नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ज्ञान हाच विकासाचा खरा मार्ग आहे आणि उत्तम शिक्षण हेच भविष्यातील यशाचं मूळ आहे. आजच आपल्या पाल्यासाठी निवडा खडवली परिसरातील एकमेव मान्यताप्राप्त English school, S R D Public School and Junior College, Raye, Khadavli, Thane. Pre primary ते बारावी पर्यंत इंग्लिश माध्यमातील शिक्षण, सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स स्ट्रीम्स एकाच ठिकाणी. नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश सुरू. एस आर डी स्कूलची खास वैशिष्ट्य: डिजिटल क्लासरूम्स, अनुभवी आणि प्रमाणित शिक्षक, संस्कारक्षम शिक्षण, स्तोत्र श्लोकांसह अबॅकस, संगणक शिक्षण, सीसीटीव्ही सुरक्षा, मुलांसाठी खेळाचे मैदान, हिरवळ आणि स्लाइड्स. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा उपलब्ध. पूर्वीची जागा निंबवली, आता नवीन शैक्षणिक संकुल, राये, खडवली. संचलन राधिका देवी प्रेमलाल महतो जनकल्याण सेवा संस्था, अध्यक्ष दिगंबर सर. संपर्क nine nine three zero nine seven zero three eight two आणि seven three zero four two four three eight four zero. S R D, जेथे शिक्षण होतं संस्कारांचं आणि भविष्य होतं उज्ज्वल.
टिटवाळ्यातील अनधिकृत बांधकामांवर कारवाईचा बडगा. केडीएमसीच्या अप्रभाग क्षेत्राचे सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी आपल्या पथकासह प्रभागातील सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामांवर कारवाईचा बडगा उगारला. यामध्ये प्रामुख्यानं मंगळवारी सकाळी साडेदहा वाजल्यापासून टिटवाळा नांदप रोड टिटवाळा येथे सुरू असलेले दोन रूमचं बांधकाम तसेच नांदप रोड येथील एक रूम, मांडा पश्चिमेतील एक वन प्लस वन चे सुरू असलेलं बांधकाम आणि शांताबाई नगर गाळेगाव येथील दोन रूमचे अनधिकृत बांधकाम असे एकूण पाच रूमचे बांधकाम एक जेसीबी, पोलीस कर्मचारी, वरिष्ठ लिपिक आणि ठेकेदारांची दहा माणसं यांच्या सहाय्यानं निष्कासित करण्यात आलं असल्याची माहिती अप्रभाग सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी दिली.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.